भोजपुरी मध्ये मी काम केलं होतं मी त्यांना सांगितलं होतं मी मी भोजपुरी आपल्याकडून आता बाई नाही म्हणजे त्यांनी सांगितले नाही हो तरी मग तो त्यांनी तो, तो माणूस होता तो जो डायरेक्टर म्हणजे रायटर होता तो वा, वाक्य वाचायचा वा, तो वाच वाक्यावर त्याचा जो एक रिदम जो आहे वाक्याचा काय असतं कुठल्याही दृष्टीच्या तुम्हाला ती लँग्वेज यायलाच पाहिजे असं काही नाही आहे हा पण त्याचा लहजा आला पाहिजे त्या ते तुमचा वाटतं की तेच आहे मग वाक्य एखादा शब्द असला की चालतो तो तर त्याच्यामध्ये त्याचा मी जो लहजा पकडला भाई याचा आणि तो भोजपुरी याचा पकडला आणि ती भूमिका इतकी मस्त होऊन गेली हिट झालं पिक्चर ते माईका बिटुआ नावाचं पिक्चर होतं अच्छा आणि मजेची गोष्ट म्हणजे मला त्याचं बेस्ट कॉमेडियन म्हणून अवॉर्ड पण मिळाला सगळी मजा येते आता ह्याच्यामधलं कर्ण मध्ये आता कर्ण अर्जुन जील आता मला नाही माहिती माझ भाषा नाही ती पण मी त्याच तो हे पकडला तो आणि तो भीड झाली आता ठाकूर तो गोयो ठाकूर तो गयो हे वाक्य पण तो ठाकूर तो गोय साधन नाही वाक्य ते त्यांच्या ह्याच्यात ते ठाकूर तेव्हा ठाकूर असं होणार आणि गयो नाही म्हणजे गियो पण हे इम्प्रोवायझेशन आहे टाकूर तो गियो मग तस मध्ये तो खोकला आहे तो प्रत्येक पायरीवर वेगळा खोकला आहे ते इम्प्रोव्हायझेशन ते काय झालं तुम्ही चुकून चु, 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 चुकून सुचलेली गोष्ट आहे ती म्हणजे सुचलेली गोष्ट आणि ते इम्प्लिमेंट केली काय झालं त्यावेळेला पहिला सीन माझा असता मी तो बाप बनून येतो तर बाप बोलून तो माझ्या तोंडा हातात पाईप आहे आता पाईप, पाईप, पाईप मध्ये जो तंबाखू असतो हा हार्ड असतो सिगरेटच्या पेक्षा एक्झॅक्टली exactly, आणि मी सिगरेट त्यावेळेस होतो पण मी एवढा हार्ड तंबाखू मला माहित नाही रे आणि त्यावेळेस पण मला माहित नव्हतं तर माझं पहिलं वाक्य तुझं शरद तळव उभे असतात झाडाला पाणी घालत तर मी त्यांना म्हणतो काय माळू माळीबुवा असं मी म्हणतो माळीबुवा धनाजीराव वाकडे इथेच राहतात काय असं वाक्य होतं तर मी हे केलं काय माळीबोआ म्हणून मला लागला घशात hmm. बसला रेता बघू काय माळी कट कट आणि काय मला माहित मला एकदम कचर अरे आपण जर ह्याचाच जर मॅनेजर बनलो तर काय होईल एक्झॅक्टली म्हणजे अचानक मला सुचलं ठरवलं नव्हतं काही काही नाही लिहिलेलं पण नाहीये काही नाहीये ती कॅरेक्टर तशीही नाहीये किंवा आधीची जी ज्यांनी जी केली होती अशोक किशोर कुमारने त्यातही तसं नाही कुठेही नव्हतं पण ते त्यावेळेला अचानक पण सुचलेली हो। आता कुठून सुचल ते काय मला माहित नाही पण त्याच्यानंतर मग ते प्रत्येक वाक्य मग खोकल्यामध्येच बोलायला सुरुवात केली आधी बघितलं होतं मी त्याचं काहीच नाही काही कसं नाही अरे त्याच्यात तुला समजा मी माझी कॅरेक्टर जास्त हिट झाली बोल मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बेलायकन दाबायला विसरू नका